आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील वन क्षेत्रात लागणाऱ्या आगीच्या घटनांचे थांबण्याचे नाव घेत नाही. गत महिन्यात 5 ठिकाणी आगीच्या घटना घडून हजारो हेक्टर वन सदस्य पशुपक्षी मृत्युमुखी पडले होते. आगीच्या घटना रोखण्यासाठी वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय उपाययोजना केली हे गुलदस्त्यात असले तरी आगीच्या घटना होतच असल्याने कुंपणच शेत खातंय का असा सवाल सर्वसामान्य नागरिक विचारू लागले आहेत. ताराबाद वनक्षेत्रातील मांगीतुंगीच्या दोन्ही डोंगरांना अचानक आग लागली. आग ही डोंगराच्या शिखरावरील भागात धगधगू लागल्याने क्षणार्धात 20 हेक्टर क्षेत्रात आग पसरली. काल होळीचा सण असल्याने वन कर्मचारी मुख्यालयी होते की नाही हा संशोधनाचा भाग असला तरी सायंकाळी 7 वाजता लागलेली आग रात्री 10 वाजता विझवल्याचे वन परिक्षेत्र अधिकारी शरमाळे यांनी सांगितले. 20 हेक्टर लागलेल्या आगीत केवळ गवतच जळून खाक झाल्याचा दावा वन विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. मात्र रात्रीच्या वेळी लागलेल्या आगीत जंगल पशुपक्ष्यांना दिसत नाही, त्यामुळे या आगीत पशुपक्ष्यांसह सरपटणारे प्राणी व अन्य श्वापदे जळून खाक झाल्याचा दावा पशुप्रेमींकडून व्यक्त केला जात आहे. दरम्यान बागलाण तालुक्यात सतत होत असलेल्या आगीच्या घटनेबाबत सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र सोनवणे यांनी मुख्य वनरक्षक नाशिक यांना पत्रव्यवहार केला असून वनपरिक्षेत्र अधिकारी मुख्यालयी राहत नसून मनमानी कारभार करतात. वनक्षेत्रात आगीच्या घटना घडल्यास संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांना संपर्क केला असता ते फोन घेत नाही अशी तक्रार राजेंद्र सोनवणे यांनी केली असल्याचे समजते आहे. मात्र याबाबत कोणतीही दखल घेतली गेली नसल्याने अधिकारी मुख्यालयी राहत नाहीत, परिणामी आगीच्या घटना घडतच असल्याचे दिसून येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.